जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा कार्यक्रम अद्याप जाहीर झाला नसला तरी इच्छुक उमेदवारांकडून आत्तापासूनच मोर्चे बांधणीला वेग आला आहे. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने माजी आमदार राजीव आवळे यांचे चिरंजीव ॲडव्होकेट राहुल आवळे इच्छुक असून त्यांनी जनसंपर्काला सुरुवातही केली आहे. त्याच अनुषंगाने आज रुई तालुका हातकणंगले येथे चाय पे चर्चा उपक्रम राबवून मतदारांशी हितगुज केले. माजी आमदार राजीव आवळे, इचलकरंजीचे माजी नगरसेवक अब्राम आवळे आणि इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट राहुल आवळे यांनी सकाळी 10 वाजता महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. त्यानंतर चाय पे चर्चा हा अभिनव उपक्रम राबवून गावातील मतदारांशी थेट संपर्क साधत विविध विषयांवर संवाद साधला. या प्रसंगी राजू बेनाडे, अजिम मुजावर, बाबासाहेब मकुबाई, अवधूत कुलकर्णी, सुनील वडगावे, सागर खाडे, पांडुरंग जाधव, विनय आवटे, सर्जेराव पाटणकर, शिवाजी झपाटे, दिलावर नदाफ, कुमार किल्लेदार, शास्त्री सकटे, सागर गव्हाणे, अस्लम पठाण, दीपक उपाधे, सुधीर भोकरे, आप्पासू चेंडके, कुमार आवटे, प्रतीक धड्डे, सुनील आवळे, दादा घायतडक, सूरज साठे, ज्योतिष घायतडक आदींसह कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रुई गावामध्ये आज त्यांनी चाय पे चर्चा या विषयाच्या अनुषंगाने त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आज ते या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, चाय पे चर्चा या संकल्पनेमागचा हेतू काय आहे?
तसं चाय पे चर्चा याचा अर्थ असा आहे की आज रविवार आहे आणि गावातले सगळेच लोक आज एकत्रित भेटते. सकाळी सकाळी सगळे लोक चहा नाश्त्याच्या निमित्तानं चौकात एकत्रित जमतात. त्या निमित्तानं सगळ्यांचा संपर्क करावा आणि गप्पा माराव्यात, गावातली काही प्रश्न, लोकांच्या भावना समजावून द्याव्यात, या उद्देशानं आज चाय पे चर्चेला आज नियोजन केलंय. आणि या निमित्तानं सगळेच गावातली सगळे, मग कुठल्या पक्षाचे नाही, सर्व पक्षी आज योगायोगाने कुणालाही निमंत्रण न देता सगळेजण आज चौकात एकत्रित होते. तर ते सगळेजण मोठ्या उत्साहानं आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. सगळ्यांनी मनापासून सगळ्यांनी आमचं स्वागत केलंय. आम्ही सगळ्यांच्या गाठीभेटी आणि संपर्काच्या दृष्टिकोनातून चाय पे चर्चाचा कार्यक्रम ठेवला आहे.
येणाऱ्या दिवसामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका असणार आहेत, त्याच्याविषयी राष्ट्रवादी पक्ष म्हणून असेल किंवा महाविकास आघाडी म्हणून असेल, काय संकल्प असेल आपला?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषद, रुई जिल्हा परिषद लढवणार आहे. यामध्ये आमचे सगळे मित्र पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, शेतकरी संघटना, आमच्या सगळे मित्र पक्षाच्या वतीनं आम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहे. त्यातलं अजून आचारसंहिता लागायच्या, निवडणूक कधी जाहीर होणार आहे अजून माहित नाही आहे, पण तरी सुद्धा आम्ही तयारी करायला लागलोय, लोकांच्या गाठीभेटी घ्यायला लागलोय. तसं रुईचा आणि आमचा संबंध खूप जुना आहे आणि पूर्वीचा आहे आणि रुईचा आणि आमचं आवळे परिवाराचं फार जुनं ऋण.
ते
अण्णांच्या पासून ते आतापर्यंत म्हणजे हे सगळे त्याचे साक्षीदार आहेत. तसं रुईचा जुना जो गोतावळा आहे की आम्हाला रुई हे काय नवीन नाही. आणि मला तर अभिमानानं सांगायला वाटेल की आमचं मतदान तिळवणीमध्ये आहे. आम्ही तिळवणीमध्ये सोसायटीला मतदान करतोय. रुईमध्ये तिळवणीतच आम्ही सगळ्या विधानसभा, लोकसभा, ग्रामपंचायतीला आम्ही तिळवणीत मतदान करतोय. तसं आम्ही स्थानिक तिळवणीचा आहे आणि कारभार आमचा रुईचा आहे.
तुम्ही येणारी जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहात आणि जनमानसांशी संपर्क साधण्याचं एक नियोजन तुम्ही आखलेलं आहे. या चाय पे चर्चेच्या माध्यमातून तुम्ही लोकांशी संवाद साधत आहात. लोकांना हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये हा जो रुई जिल्हा परिषद मतदारसंघ आहे याच्यामध्ये तुम्ही कोणतं व्हिजन घेऊन लोकांसमोर जाणार आहात आणि कोणत्या गोष्टी लोकांसाठी तुम्ही मांडणार आहात?
खरं तर ग्रामीण भागातील लोकांचं आणि आवळे कुटुंबाचं एकदम जुनं नातं आहे आणि त्यातल्या त्यात रुई, आत्तिगरे, मानगाव, तिळवणी, सासणी हे गाव म्हणलं की आम्हाला आमचं घरचं वाटतं. म्हणून या ग्रामीण भागातील लोकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याचा आमचा मेन उद्देश आहे. परत सरकारी योजना ग्रामीण भागातील लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणणं हा पहिला आमचा उद्देश राहणार आहे. दुसरा उद्देश, जे तरुण सुशिक्षित आहेत, जे सुशिक्षित बेरोजगारी आहेत, त्यांच्या हाताला कसं काम देता येईल, त्यांना ह्या म्हणजे कसं रोजगार निर्मिती कशी करता येईल, हा माझा पहिला मोटो असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हॉस्पिटल आणि स्कूल या एकदम अशा डेव्हलप करणार की जिल्ह्यात एक नंबरचा भाग हा आमचा रुई असला पाहिजे, हा माझा मेन मोटो राहणार आहे.
आदर्श
आदर्श जिल्हा परिषद कसं करता येईल हे मी प्रामुख्यानं बघणार आहे.